दिनांक ४ डिसेंबर २०२४ बुधवार रोजी भोजे येथील एका सुज्ञ नागरिकांकडून अवैध वृक्षतोड थांबवण्यासाठी व या अवैध वृक्षतोड लाकूड चोरटे मार्गाने विकत घेणाऱ्या भोजे येथील लाकूड वखारीची चौकशी केली जावी म्हणून वन विभागाकडे रितसर तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेऊन वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी भोजे येथील लाकूड वखारीला भेट देऊन तक्रारदाराच्या तक्रारीप्रमाणे चौकशी सुरू केली होती. वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी येऊन तक्रारदाराच्या समोर चौकशी करत असल्याचे पाहून वखार मालकाच्या पायाखालची वाळू सरकली व त्यांनी संबंधित तक्रारदाराला समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र तक्रारदार त्याच्या भूमिकेवर ठाम राहिल्याने आता जर काटेकोरपणे चौकशी झाली तर भांडाफोड होऊन माझे आर्थिक नुकसान होईल या भीतीने लाकूड वखार मालकाने एक शक्कल लढवून त्याच्या कुटुंबातील महिलांना बोलावून वन विभागाचे अधिकारी व पोलीस यांच्या समोर तक्रारदाराला मारठोक केली. हा सगळा प्रकार घडल्यानंतर वास्तविक पाहता सरकारी कामात अडथळा आणला म्हणून वन विभागाकडून रीतसर तक्रार दाखल करणे क्रम प्राप्त होते. मात्र लाकूड वखार मालक व वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांचे सलोख्याचे संबंध असल्या कारणाने वन विभागाकडून तक्रार दाखल न झाल्याने स्वतः तक्रारदाराने पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला जाऊन रीतसर तक्रार दाखल केली आहे. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.